पुसदमध्ये मतदानाची पहाट उजळली, मतदारांचा उत्साह ओसंडून. सत्तर मतदान केंद्रात लोकशाहीचा महाउत्सव, प्रशासन पूर्ण सज्ज. त्रेसष्ट हजार मतदार आज शहराचे भविष्य ठरवणार. ईव्हीएम सील, सुरक्षा कडक, मतदान सुरळीत सुरू. एकोणतीस संवेदनशील केंद्रांवर पोलिसांचे विशेष पहारे, फ्लाइंग स्क्वॅड आणि ड्रोनची सतत नजर, अनुशासन कडक. प्रभागनिहाय मत मतदान गणितात वाढत्या टक्केवारीने रंगत. बाहेरगावचे नागरिकही पुसदला परत, लोकशाहीचा जिवंत उत्साह. महिला मतदारांचा उत्स्फूर्त सहभाग, मतदान केंद्रांवर लांबच लांब रांगा. उमेदवारांची धावपळ शिगेला, प्रत्येक मत निर्णायक. सत्तर टक्के पेक्षा जास्त मतदानाची शक्यता, जाणकारांचा अंदाज वाढला. पुसद शहरात लोकशाहीचा उत्सव, मतदानासाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज. पुसद नगर परिषद निवडणुकीसाठी आज सकाळी अचूक अचूक सात वाजता मतदानाला सुरुवात झाली असून शहरात लोकशाहीचा उत्सवच रंगलाय. एकूण त्रेसष्ट हजार दोनशे तीस मतदार आज नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदासाठी आपला मतदानाचा हक्क बजावत आहे. पुरुष महिला दोघांचाही तितकाच उत्स्फूर्त सहभाग दिसून येतोय. सकाळपासूनच अनेक केंद्रांवर लांबच लांब रांगा लागल्या आहेत. तर सत्तर मतदान केंद्रांवर कडक सुरक्षा, एकोणतीस संवेदनशील केंद्रांवर विशेष निगराणी. शहरात एकूण सत्तर मतदान केंद्रांचे जाळे उभे करण्यात आले असून त्यांपैकी एकोणतीस केंद्रे संवेदनशील म्हणून ओळखली गेली आहेत. Flying squad, C C T V, video vigilance आणि ड्रोन कॅमेऱ्यांच्या माध्यमातून सतत पाहणी सुरू आहे. पोलिसांनी दोनही स्टेशन हद्दीत कडक बंदोबस्त तैनात केला आहे. तांत्रिक पथके सतर्क, ईव्हीएम मध्ये बिघाडाची शक्यता शून्य. सर्व ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनची सीलिंग प्रक्रिया रात्रीच पूर्ण करण्यात आली आहे. मतदानादरम्यान कोणताही बिघाड होऊ नये याकरिता तांत्रिक पथके सतत फिरस्त पथकासह सज्ज आहेत. नियंत्रण कक्षाशी त्यांची त्यांचा थेट संपर्क असून तात्काळ मशीन बदलण्याची यंत्रणा तयार ठेवण्यात आली आहे. उमेदवार पक्षांची धावपळ सुरूच. या निवडणुकीत उमेदवारांची आणि अपक्षांची संख्याही जास्त असल्याने सर्वच पक्षांनी बूथ लेव्हलवर प्रचंड मोहीम राबवली आहे. मतदारांना मतदान केंद्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्ते सकाळपासूनच सक्रिय झाले आहेत. प्रत्येक मत महत्वाचं या संदेशाला मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. तर सत्तर टक्के पेक्षा जास्त मतदानाची शक्यता. यंदा मतदारांमध्ये विशेष उत्साह जाणवत असून मागील निवडणुकीपेक्षा मतांचं प्रमाण वाढेल असा विश्वास निवडणूक जाणकारांनी व्यक्त केलाय. दुपारनंतर मतदानाचा वेग आणखी वाढण्याची शक्यता आहे. सर्व प्रक्रिया शांततेत आणि पारदर्शक पद्धतीने सुरू असल्याने नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. प्रतिनिधी कृष्णा दोडके, पुसद.
आज मतदानाचा जल्लोष आणि उत्सव साजरा करण्यासाठी सर्वजण सज्ज झाले आहेत. मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी प्रत्येक ठिकाणी जात आहे. पुसद नगरपालिकेची या निवडणुकीमध्ये सत्तर मतदान केंद्र असून या ठिकाणी त्रेसष्ट हजाराच्या वर मतदान मतदार हे आपला हक्क बजावणार आहे. आपण या ठिकाणी पाहतो की हे एक केंद्र आहे ज्याच्यामध्ये ज्योतिर्गमय इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी माजी मंत्री मनोहरराव नाईक हे सुद्धा या ठिकाणी मतदान करणार आहे आणि संपूर्ण naik फॅमिली या ठिकाणी मतदानासाठी येणार आहे. आपण पाहतोय की मतदार राजा आपला मतदाराचा मतदानाचा उत्सव साजरा करण्यासाठी, लोकशाही मजबूत करण्यासाठी मतदानाचा हक्क बजावताना दिसत आहे. Sattashahi न्यूज चॅनलसाठी मारुती बसमे, पुसद.
रेडी आहे?
येस.
आज संपूर्ण naik परिवाराने कुटुंब मतदानाचा हक्क जो आहे तो बजावलेला आहे. मोठी चुरशीची लढत जी आहे ती पुसद नगरपालिकेमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
हे सर्वप्रथम तर लोकशाहीचा उत्सव असं आपण मतदानाला म्हणतो, तर हा उत्सवात सर्वांनी सामील व्हायलाच पाहिजे मतदानासाठी. आज खरं म्हणजे खऱ्या अर्थाने विधानसभेची निवडणूक असेल मागच्या वेळेसची किंवा ही नगरपालिकेची, मला आनंद होतोय की माझे वडील सन्माननीय लोकनेते मनोहर नाईक साहेब, तसेच माझी आई आणि माझी पत्नी जे उमेदवार आहेत, आम्ही सर्वांनी सोबत येऊन आज मतदान केलं. तर माझं म सर्वांना आव्हान आहे की सर्वांनी घराबाहेर पडून मतदानाचा हक्क बजावावा.
महायुतीमध्ये जर पाहिलं तर पवार गट वेगळा लढत आहे, भाजप वेगळी लढत आहे, कशी लढत राहील?
नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सर्व पक्षाला आपले आपले निर्णय घेण्याचं हे स्थानिक पातळीवर अधिकार होते आणि स्थानिक पातळीवर कुठे कुठे निव युती झालेल्या आहेत, कुठे झालेल्या नाही आहेत. पण आपण आता निवडणूक आता एवढ्या वर्षापासून लढवतो, एकोणीसशे बावन्नपासून सर्व निवडणुका लढवतो, तर माझं मत आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इथे एक स्ट्रॉंग कंटेंट कंटेंडर म्हणूनच समोर येणार आहे.
naik कुटुंबातील सदस्य निवडणुकीच्या रिंगणात आहे. विजय बहुमत कशा पद्धतीचं राहील आणि काय अपेक्षा आपल्याला आहे?
नाही, विजय निश्चितच होणार आहे इथे आणि बहुमत आता आम्ही एक पाच वाजेनंतर त्याच्यावर भाष्य करू शकतो, पण आता आमचं म्हणणं एवढंच आहे की विजय हा निश्चित आहे.
ठीक, ओके.
आज मतदान जे आहे ते यवतमाळ जिल्ह्यातील दहा नऊ नगरपरिषद असं एका नगरपंचायतीमध्ये होत आहे. पुत पुसदमध्ये जर पाहिलं तर एक अतिशय प्रतिष्ठेची निवडणुकी मानली जात आहे. naik परिवाराविरुद्ध naik परिवार अशा पद्धतीनं दोन पक्षांमध्ये मोठी प्रतिष्ठा जी आहे पणाला लागलेली आहे. कसं एकंदरीत पाहता आजच्या या संपूर्ण निवडणुकीकडे?
निश्चितपणे पहिलं तर मी पुसदच्या जनतेला आज सर्वांनी मतदान करावं असं आवाहन करतो, अशी विनंती करतो आणि मला विश्वास आहे, गेले आठ दहा बारा दिवसापासून आम्ही पुसदच्या प्रत्येक वॉर्डामध्ये प्रत्येक गल्लीबोळातून फिरतोय, जनतेला आवाहन करतोय, त्यांना विनंती करतोय आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास करून जिल्ह्यामध्ये मदन भाऊ असतील, आरतीताई असेल, आम्ही सर्वांनी, नितीन मुतडा असेल, आम्ही सर्वांनी मिळून आम्हाला विश्वास आहे आम्ही केलेल्या विकासाच्या कामावर आणि मुख्यमंत्री देवेंद्र भाऊच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जनता आपलं बहुमूल्य मत आमच्या बाजूने देईल आणि आम्हाला विजयी करेल.
महायुतीमध्ये या ठिकाणी जर पाहिलं तर खरी लढत महायुतीमधल्याच मित्रपक्षासोबत तुमची आहे, त्यामुळे परिवारातच ही लढाई असल्याचं पाहायला मिळत आहे.
आता महायुतीत आम्ही विधानसभेत एकत्र लढलो हे मात्र देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सत्य आहे. आम्ही प्रयत्न केला, प्रयत्न अयशस्वी झालं, म्हणून आता आम्हाला ही लढावी ही लढाई लढावी लागली. आणि असं म्हटलं जातं की युद्धामध्ये सगळं जायज आहे. भारतीय संस्कृतीमध्ये अनेक युद्ध झाले. युद्धामध्ये लढाई समोर कोण आहे हे बघण्यापेक्षा माझ्या तत्वाबरोबर मी लढतोय हा सर्वात मोठा महत्त्वाचा मुद्दा असतो. म्हणून जंग और मोहब्बत में सब जायज है असं म्हटलं जातं. नमस्कार.
Thank you भाऊ. घ्या श्रीकांत भाऊ.
ताई, आपण प्रत्येक डोअर टू डोअर जाऊन प्रचार केलेला आहे. मतदारांचा कशा पद्धतीने रिस्पॉन्स मिळाला आणि काय खात्री आपल्याला विजयाची?
डोअर टू डोअर प्रचार पूर्ण पुसद नगर परिषदचे सगळे वॉर्ड आणि प्रभागामध्ये आम्ही आणि आमच्या उमेदवारांनी केलेले आहे. आणि निश्चितच जसं नेहमी naik परिवारवर जनताचा प्रेम राहते आणि विश्वास राहते, तेवढाच विश्वास आणि प्रेम आम्हाला दिसला या प्र प्रचारात आणि सगळ्यांचा आशीर्वाद आम्हाला लाभलेला आहे, ते निश्चित आहे.
मित्रपक्षासह इतरही उमेदवार आपल्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात आहे. नेमकं कोणाचं आव्हान बघता आणि त्यांना कशी मात आपण देणार आहे?
विरोधी पक्ष किंवा मित्रपक्ष कोणताही पक्ष असेल, सगळे उमेदवारांना स्वतःचं काम करायचे अधिकार आहे. आम्ही आमच्या परीने काम केलं आहे. आमच्या उमेदवार जेवढे आहे आणि त्याच्यासोबत नगर अध्यक्षासाठी मी जे आहे, आम्ही सगळ्यांनी आमच्या परीने काम केले आहे. सगळ्यांनाच माहीत आहे, जनताना माहीत आहे की को कोणत्या व्यक्ती कोणत्या उमेदवारांनी किती विकासात्मक काम काम केलेलं आहे. तो जनता निश्चितच या विषयाला काळजी करूनच मतदान करणार.
ठीक.
हॅलो.
आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi,
पीडितांच्या न्यायासाठी Sattashahi,
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi,
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi,
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi,
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला
आजच सबस्क्राईब करा.